नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाची रस्सा भाजी बनवूया. बनवायला सोपे आहे, झटपट बनवण्यासाठी कोणतेही वाटणातले मसाले न घालता बनवायचे आहे. चवीला अप्रतिम लागते. मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत आणि आपल्याला दोन ते तीन वेळा हे जे मूग आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. ही रस्सा भाजी बनवत असताना मी फोडणीमध्ये जिरे किंवा मोहरी, कढीपत्ता काही घातलेला नाही. तुम्ही जिरे, मोहरी, कढीपत्ता घालू शकता. मी तेलामध्ये कांदा घालूनच ही फोडणी केलेली आहे. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. साधारणतः दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर कांदा हलकासा ब्राऊन झाला. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हा कांदा लसूण मसाला वर्षभरासाठी साठवून ठेवला जातो. प्रत्येक भाजीमध्ये हा कांदा लसूण मसाला आमच्याकडे वापरतात. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं. हे जे मोड आलेले हिरवे मूग आहे ते दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्ही थोडंसं हे मूग भाजून घेऊ शकता, परंतु इथे मी फोडणीमध्येच थोडेसे परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि मंद आचेवरती हे जे मूग आहेत थोडा वेळ परतून घेते. मोड आलेले हिरवे मूग आहे, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. थोडेसे तेलामध्ये भाजले की दोन मिनिटांमध्ये हे भाजीमध्ये छान असे शिजतात. प्रत्येक वेळी भाज्या बनवत असताना वाटणातले मसाले घालायचेच असं काही नाही. टेस्टी अशाच ही भाज्या बनवल्या तरी टेस्टी होतात. पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा त्यामध्ये जिरेपूड घालायचे आहे. हे मसाले घातल्यानंतर थोडं परतून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि मंद आचेवरती झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. सुरुवातीला पाणी लगेच घालायचं नाही, थोडंसं परतून घ्यायचं आणि वाफेवरती थोड्या वेळासाठी शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून मंद आचेवरती शिजू द्या. तुम्ही हाय फ्लेम वगैरे केली तर करपण्याची शक्यता असते, म्हणून मंद आचेवरतीच छान अशी वाफ अर्ध्या मिनिटासाठी किंवा एक मिनिटासाठी देऊ शकता. एक मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये पाणी घालून ही भाजी शिजू द्यायची आहे. तुम्हाला रस्सा भाजी जेवढ्या प्रमाणात बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं. हाय फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची आहे. चवीनुसार मीठ घातलं, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. छान अशी उकळी आलेली आहे. नंतर मंद आचेवरती तीन ते चार मिनिटासाठी भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे.
आमटी मिळून येण्यासाठी किंवा रस्सा भाजी जी बनवलेली आहे ती मिळून येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे घातलेला आहे आणि पुन्हा एक अर्ध्या मिनिटासाठी भाजी शिजू दिलेली आहे. मूग शिजले की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. मोड आलेल्या हिरव्या मुगाची रस्सा भाजी किंवा आमटी या पद्धतीने कधी बनवली नसेल तर नक्की बनवून पहा. भाकरी असो, भात असो किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी भाजी तयार आहे. न मसाले घालता म्हणजे कोणतेही वाटणातले मसाले न घालता बनवलेली रस्सा भाजी ही चवीला छान लागते. एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या भाजीबरोबर गरम गरम भाकरी असेल तर चवीला छान लागते. अगदी कुस्करून खाण्यासाठी ही भाजी तयार आहे. मुगाची रस्सा भाजी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.